नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी मनात किती कठीण इच्छा असेल, जी इच्छा पूर्ण होत नाहीये, एखादी इच्छा पूर्ण होता होता सतत त्यात काहीतरी अडचण येत आहे किंवा अशी एखादी इच्छा जी वर्षानुवर्षांपासून अपूर्ण आहे. बघा, तुम्हाला काहीतरी घ्यायचं आहे, तुमच्या मुलांबद्दल तुमचं काहीतरी स्वप्न आहे, एखाद्या व्यवसायाची सुरुवात आहे, नोकरीत प्रमोशन आहे, नोकरी आहे, कुठलीही तुमच्या मनात कुठलीही इच्छा आहे पण ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय अत्यंत पॉवरफुल आहे. तुम्ही ज्या दिवशी हा उपाय किंवा ज्या दिवशी तुम्ही ही रेमेडी कराल त्याच दिवसापासनं, त्याच क्षणापासनं तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. अवघ्या काही तासात, काही मिनिटात तुमची कठीण असणारी, सतत अपूर्ण राहणारी जी कुठली इच्छा असेल ती पूर्ण होईल. मी तुम्हाला दोन रेमेडी सांगणार आहे. त्यातील सगळ्यात पहिली रेमेडी जी आहे ही तुम्हाला कुठल्याही शनिवारी करायची आहे. कुठलाही शनिवार, आठवड्यातील कुठलाही एक शनिवार घ्यायचा. शनिवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आपलं जे केस असतात, एकदा तुम्ही कंगवा फिरवलात सहज त्यात भरपूर केस येतात, त्यामधला एक केस, दोन केस, चार पाच घेतले तरीही चालतील. जेवढे असतील, जेवढे खाली पडलेले असतील किंवा गळालेले असतील तेवढे केस तुम्हाला घ्यायचे आहेत. एक दोन चार असतील तरी खूप आहेत. आणि तुम्हाला मध घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये थोडीशी मध घ्यायची आहे. जे आपण केस आपल्या स्वतःचे काढलेले आहेत ते मधामध्ये बुडवायचे आहेत. एक प्लेट घ्यायची, मधाची बॉटल जी आहे ती उघडून एका छोट्या प्लेटमध्ये तुम्हाला ही मध घालायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे केस जे आहेत ते बुडवायचे आहेत. पूर्ण जेवढे केस आहेत व्यवस्थित पूर्ण त्याच्यामध्ये डीप करायचे आहेत, म्हणजे बुडवायचे आहेत. हे केस मधामध्ये बुडवल्यानंतर आपल्या हातात घ्यायचे आहेत, आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. त्या केसांकडे बघून आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्यात जी काही अडचण अडथळा येत आहे ती अडचण अडथळासुद्धा त्याच्यामध्ये सांगायचा आहे. त्याच्यानंतर घराच्या बाहेर जायचं, जिथे एखादं झाड असेल, तुळस सोडून, पिंपळ सोडून किंवा वडाचं झाड असतं, औदुंबराचं झाड असतं, ही झाडं सोडून कुठलंही झाड असेल, काटेरी असेल किंवा गुलाबाचं असेल, मोगऱ्याचं असेल, सीताफळ असेल, असं कुठलंही झाड असेल तिथे जायचं आणि तिथे जी माती असते त्या मातीमध्ये मधात बुडवलेला इच्छा व्यक्त केलेला हा केस तिथे दाबायचा. ज्या दिवशी हा उपाय तुम्ही कराल त्या दिवसापासून तुम्हाला सोळा दिवस करायचा आहे. आज केलं, उद्यासुद्धा त्याच वेळात थोडे केस घ्यायचे, इच्छा व्यक्त करायची, मधामध्ये हे केस डीप करायचे आणि जाऊन त्या झाडाखाली ते दाबायचे, पुरायचे. बघा, हा उपाय लाल किताबमधील आहे. सलग सोळा दिवस जर हा उपाय तुम्ही केला, श्रद्धेने केला, विश्वासाने केला, मनापासून केला तर तुमची जी काही अपूर्ण असणारी इच्छा असेल किंवा सतत ज्या इच्छेत अडथळे येतात, सतत अडचण येते, ती कुठलीही इच्छा तुमची <coughs> पूर्ण होऊन जाते. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. हा दुसरा उपाय तुम्ही कुठल्याही सोमवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शनिवारच्या दिवशी करू शकता. बघा, कुठलाही सोमवार किंवा कुठलाही शनिवार या दिवशी काय करायचं आहे, एक लोटाभर जल म्हणजे लोटाभर पाणी घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध, कच्चं दूध जे असतं न तापवलेलं दूध, हे थोडं कच्चं दूध घालायचं आहे. एक चिमूटभर पांढरे तीळ घालायचे आहेत, सफेद रंगाचं फूल घालायचं आहे, थोडं पिवळं चंदन घालायचं आहे आणि त्याच्यासोबत बेलाचं पान घ्यायचं आहे. दोनही गोष्टी, बेलाचं पान आणि सांगितलेलं तीर्थ घेऊन कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल त्या महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिले महादेवांच्या पिंडीवरती जे तीर्थ आपण घेऊन गेलेले आहोत हे तीर्थ अर्पण करायचं आहे. हे तीर्थ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करत असताना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा महादेवांना सांगायची आहे. यानंतर जे बेलपत्र आपण घेऊन गेलेले आहोत त्या बेलपत्रावरती बघा, कुठल्याही बेलपत्राला म्हणजे बेलाच्या पानाला तीन पानं असतात. तीन पानाचं एक पान असं पान असतं. आता जे पान आपण महादेवांच्या महा मंदिरामध्ये घेऊन गेलेले आहोत त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तीन पानं असतात, एक दोन तीन, त्याचं एक पान असतं. त्या तीनही पानांवरती एकाच शब्दात तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा प्रमोशन असेल, मुलांचं काही असेल, लग्न असेल, जे काही असेल ते तुम्हाला त्या बेलाच्या पानावरती लिहायचं आहे. आणि हे बेलाचं पान जे आहे ते तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. या उजव्या हातावरती हे बेलाचं पान ठेवायचं, तीन वेळा त्याच्यावरती असं टॅप करायचं, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पुन्हा एकदा बघा, बेलाचं पान हातावर ठेवलं, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा मंत्र तीन वेळा म्हटलात की त्याच्यानंतर हे बेलपत्र जे आहे हे पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करून महादेवांच्या पिंडीवर ठेवायचं. महादेवांच्या पिंडीवर ते एक पाच मिनटं, फार फार दोन मिनटं हे बेलपत्र ठेवायचं आहे. महादेवांना नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे बेलपत्र जे आहे ते तिथून काढायचं आहे. इच्छापूर्तीचं बेलपत्र महादेवांच्या पिंडीवरून उचलायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. सफेद रंगाचं एक कापड घ्यायचं आहे, छोटं छान सफेद रंगाचं कापड घ्या. आता या कापडाच्या वरती हे बेलपत्र ठेवा. बेलपत्राच्या वरती बेलपत्राच्या वरती तुम्हाला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या दारात तुळस असतेच, एक तुळशीचं पान ठेवा. बेलपत्र आणि तुळशीचं पान दोनही गोष्टी सफेद रंगाच्या त्या कापडामध्ये छान बांधा.
आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये, तुमचं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये महादेवांची पिंडी असेल, शंकराचा फोटो असेल, असेल किंवा नसेल, असेल फोटो किंवा मूर्ती तर महादेवांच्या समोर हे ठेवायचं आहे. नसेल तर देवघरामध्ये कुठेही, कुठल्याही बाजूला, कुठल्याही जागी जिथे जागा असेल देवघरामध्ये तिथे तुम्हाला हे बेलपत्र सफेद रंगाच्या कापडात बांधून ठेवायचं आहे. आता हे बेलपत्र तुम्हाला तीन दिवस आपल्या देवघरात ठेवायचं आहे. तीन दिवस पूर्ण झाले म्हणजे सोमवारी ठेवलं तुम्ही, सोमवार, मंगळवार, बुधवार, तीन दिवस तुम्हाला ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी गुरुवारच्या दिवशी हे बेलपत्र तिथून काढायचं, म्हणजे ते कापड जे आहे सफेद रंगाचं तेच तिथून काढायचं. जिथे कुठे नदी असेल, सरोवर असेल, समुद्र असेल किंवा वाहतं पाणी असेल त्या ठिकाणी हे घेऊन जायचं. कापड जे आहे त्या कापडाची गाठ सोडायची आणि त्या कापडात असणारं इच्छापूर्तीचं बेलपत्र आणि तुळशीचं पान वाहत्या पाण्यात अर्पण करायचं, सोडायचं. ते सोडत असताना तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे किंवा जे तुम्हाला हवं होतं ते मिळालेलं आहे असे एक चित्र तुमच्या डोळ्यासमोर आणायचं. बघा, तीन दिवसांमध्ये किंवा त्याच्या पुढील तीन दिवसांमध्ये तुमच्या नशिबात जे नसेल, तुम्हाला जे मिळणार पण नसेल ते सुद्धा मिळेल. कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल. महादेवांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते प्राप्त होईल. बघा, दोनही उपाय लाल किताबमधले आहेत. दोघांपैकी एक करा, दोन करा, पण नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.